तर आज आहे संडे आणि आता माझी स्वयंपाकाची लगबग चालू आहे. 9 वाजलेले आहेत आणि मला थोडा उठायला उशीर झाला. मला वाटलं मम्मी राहणार आहे घरी, पप्पा एकटे जाणार आहेत शेताला, पण दोघं पण गेले सकाळी लवकर. मामाच्या गावी तिकडचं शेत केलं, त्याच्यामुळे जावं लागतं, अर्धा पाऊण तासाचा प्रवास आहे. तर दोघंही सकाळी तिकडे गेले आणि फक्त मम्मी कुकर लावून गेली होती, बाकी सगळं आता करायचं आहे. घरात झाडू वगैरे काहीच मारलेलं नाही. मी let उठली, उठल्यानंतर आवरलं माझं, ग्रेशूचं आवरलं, चहा घेतला जस्ट आता मी आणि त्याच्यानंतर थोडं आतबाहेर आतबाहेर चालू असतं घरात, सगळेजण येत असतात कोण नाही कोण, तर थोडं गप्पा पण चालू होत्या. आता मी डाळ फोडणी देते इथं आणि ही भाजी बनवायची पावटा, जी मम्मीने निवडून ठेवलेली म्हणून बरं झालं, सोलून ठेवलेली म्हणून बरं झालं मला. अजून भाकरी करायची आहेत, फक्त भात झालेला आहे आणि भाकरी करायची आहेत अजून, भाजी फोडणी घालायची आहे आणि आमटी पण बनवायची आहे. परत झाडू फरशी सगळं करायचं आहे. ग्रेशू हा घेत नाही, त्याच्यामुळे तिला एक सकाळी उठल्याबरोबर डाळिंबर दिलं होतं सोलून, तर ते खाऊन ती आता तिच्या फ्रेंडच्या घरी गेली, ते बाजूच्याच घरी. तर चला हे पटकन आवरून घेते आणि तुमच्यासोबत पण हे रुटीन थोडक्यात शेअर करते. इथं म्हणजे भाकरी बनवायचं चालू आहे. इथं मस्त अशी भाजी बनवली पावट्याची. अजून मी भाकरी करते इकडे. हळू खा. माझं किचनवरचं सगळं आवरून झालेलं आहे आता आणि इथे यांचं खेळणं चालू आहे दोघींचं. तर किचनवरचं सगळं आवरलं आहे आणि आता भांडी घासायची आहेत फक्त, बाकी सगळं आवरून घेतलं आहे मी. घरातलं झाडू फरशी सगळं झालेलं आहे, फक्त भांडी घासायची जी मी बाहेर नेऊन ठेवली आहेत. बेसिनमध्ये नळ अजून कनेक्ट केलेला नाही आहे, त्याच्यामुळे भांडी बाहेरच घासावी लागतात. तर मी ती ठेवून आले, आता मी घासणार आहे. ग्रेशू आता खेळते, आम्हाला निघायचं पण आहे आणि मम्मी पप्पांना यायला अजून उशीर आहे, तर बघू कसं काय काय. पण वेळ झाला तर मी आता निघणार आहे, कारण तिकडे पण जाऊन काम आहेत. उद्याच्या ग्रेशूच्या स्कूलची तयारी आहे, होमवर्क तिचा काही आणलेला नाही आहे इकडे, तो जाऊन सुद्धा तयारी करायचा आहे. तर ठीक आहे, चला हा व्हिडिओ नंतर पण कंटिन्यू करते. चला आता रिटर्न जायची तयारी चालू झाली, सगळं आवरलं घरातलं. आत्ता वाजले 12:30, 5 मिनटं हे पण घड्याळ पुढे आहे. आणि आता मला बॅग भरायची. जास्त काही घेऊन आली नव्हती, फक्त ग्रेशूचे 2 ड्रेस घेऊन आली होती मी. आणि इथं ग्रेशूचं खेळणं चालू आहे. माझे तर इथे कपडे आहेत, त्याच्यामुळे मी माझे काही घेऊन आली नव्हती. सो आता एवढंच आहे घेऊन जायचं. तर हा आहे तो ड्रेस, खूप छान आहे. परत आता काही ना काही कामं निघत राहतील, म्हटलं जाऊन यावं. आणि ग्रेशू माझी रेडी आहे जायला, तिची तर बेस्ट फ्रेंड आहे ती, माझ्या मैत्रिणीची मुलगी हिची बेस्ट फ्रेंड आहे. तर दोघी पण छान खेळतील. तर चला आता मी निघते. आणि आत्ता वाजलेत 5:20 झालेत, तर एक 7-7:30पर्यंत मी घरी येईन. बाकीचा स्वयंपाक नंतर येऊन आवरणार आहे.
माझ्या मैत्रिणीला गोंडस अशी मुलगी झालेली आहे, मला जायलाच भेटलं नाही. आत्ता फायनली मुहूर्त लागतो. मी तिच्यासाठी हा फ्रॉक घेतला होता, तर तो मी घेऊन तिला भेटायला चालली होती. आणि आमच्याकडची यात्रा होऊन 3-4 दिवस झालेत, पण अजूनही काही दुकानं तुम्हाला दिसत असतील. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.